माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. तुम्ही कधी ऐकलंय का की जमिनीचे दर कमी झालेत, जमिनीचे दर उतरलेत? एक वेळ सोन्याचे दर उतरतील, सोन्याच्या भावामध्ये चढ उतार होईल, पण जमिनी जमिनीचे जे भाव आहेत ते कधीच कमी होणार नाही. त्याच्यामध्ये नेहमीच चढता आलेख राहील. आज ज्या जमिनीची किमती कवडी मोलाची असेल त्या जमिनीची किंमत उद्या भविष्यात लाख मोलाची असते. त्यामुळे तर जमिनीचे व्यवहार करताना, जमिनीचे कोणतेही दस्त करताना आपल्याला काळजी घेणे आवश्यक असते. त्यामुळेच आजचा माझा हा विषय बक्षीसपत्र करताना तुम्ही ह्या कायदेशीर तरतुदीचे पालन केले तर भविष्यात तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आणि भविष्यात जरी अडचण आली तरी तुम्ही सहजपणे तुमचा दावा जिंकू शकाल. आता बक्षीसपत्र म्हणजे काय? एखाद्याला स्नेहापोटी, प्रेमापोटी एखाद्याला आपण ती प्रॉपर्टी बक्षीसपत्र करून देतो. पण हल्लीच्या काळात हे अशक्य आहे, कारण फार तर एक पर्सेंट फक्त बक्षीसपत्र प्रेमापोटी, स्नेहापोटी होते. आता त्याचं उदाहरण सांगते मी तुम्हाला. बऱ्याच वेळेला काय होतं, एक सहहिस्सेदार स्वतःचा हिस्सा वाचवण्यासाठी बक्षीसपत्र दुसऱ्या सहहिस्सेदाराकडून करून घेतो. आता कोर्टात या बाबतीत अशा अनेक केसेस प्रलंबित आहेत. आता बघा, एक सहिस एक वादी असतो आणि एक प्रतिवादी असतो. वादीच्या वादी हा एक भाऊ असतो आणि प्रतिवादी त्याचा दुसरा भाऊ असतो. वादी हा कोर्टात वाटणी संदर्भात दावा दाखल करतो. आता प्रतिवादीला त्या दाव्याची समज जातं. मग त्यावेळेस दाव्याचा समज पोहोचल्या पोहोचल्या प्रतिवादीचा जो मुलगा असतो, जो सज्ञान असतो, तो मुलगा काय करतो, आता तुमचा अजून वाटणी झालेली नाही, आता तुमचा वाटणी हो व्हायला बरेच वर्ष जातील, मग त्याआधी तुम्ही मला बक्षीसपत्र करून द्या असं तो प्रतिवादीचा मुलगा प्रतिवादीला सांगतो. आणि पुढची तारीख येईपर्यंत प्रतिवादीचा मुलगा प्रतिवादीला घेऊन दस्त कार्यालयात जाऊन बक्षीसपत्र करून घेतो आणि त्याच्या बहिणींचं जे असतात त्यांचं ते हक्क सोडपत्र करून घेतो. अशा प्रकारे तो स्वतःचा हिस्सा सेफ करतो, सुरक्षित करतो. आता बरेच जण म्हणतील की दावा दाखल झाला आहे, वाटणीचा दावा दाखल आहे आणि मध्येच हे बक्षीसपत्र कसं काय करता येतं? तर करणारी तसंही करतात. जर का त्या दाव्याच्या त्या दरम्यानच्या जी मिळकत असेल, जी वाद मिळकत प्रॉपर्टी असेल, त्याच्यावर जर का कुठला स्टे कोर्टाकडून घेतला नसेल, त्याच्यावर कुठली ताकीद मागितली नसेल, तर असे दस्त हमखास होतात. आणि विशेष म्हणजे बक्षीसपत्राचा फायदा का केला करून घेतला जातो, कारण बक्षीसपत्र झाल्यावर लगेच महिन्याभराच्या आत त्या बक्षीसपत्राच्या नोंदीही धरल्या जातात, त्याचा फेरफारही होतो आणि त्याचं सातबारावर बक्षीसपत्र करून घेणाऱ्याचं नावही लागलं जातं. अशी अत्यंत लोकप्रिय दस्त म्हणजेच हा बक्षीसपत्राचा दस्त. मृत्यूपत्राकडे फार कमी लोक वळतात, कारण त्यानंतर ते प्रोबेट करावं लागतं, त्यानंतर त्याचे काही क्लिष्ट अशा गोष्टी असतात ज्या पूर्ण कराव्या लागतात किंवा कधी कधी मृत्यूपत्रसुद्धा चॅलेंज केलं जातं. पण बक्षीसपत्राचं तसं नसतं. बक्षीसपत्राचं कसं, ज्याच्या कायदेशीर मालकीची जी प्रॉपर्टी आहे, सहिस्सेदार कोणीही सहिस्सेदार असू शकतो तो, त्या सहिस्सेदाराकडनं ती प्रॉपर्टी बक्षीसपत्र करून घेतली जाते आणि लगेच त्याची सातबारा सदरी नोंद व्हायला, त्याची प्रक्रिया व्हायला कोणती अडचण येत नसते. त्यामुळे सहिस्सेदारांमध्ये लोकप्रिय दस्त म्हणजेच बक्षीसपत्र दस्त हे असं मला वाटतं.
आता आपल्या कायद्याचा अभ्यास करणाऱ्यांना किंवा कायद्याच्या अभ्यासामध्ये इंटरेस्ट असणाऱ्यांना पहिल्यांदा बक्षीसपत्र म्हणजे काय हे समजून घेणं आवश्यक आहे. तर कायदेशीर व्याख्येनुसार बक्षीसपत्र म्हणजे काय, तर मालमत्ता हस्तांतर कायदा अठराशे ब्याऐंशी मधील कलम एकशे बावीसनुसार एखाद्या व्यक्तीने आपल्या मालकीची कोणतीही मालमत्ता चल किंवा अचल, चल किंवा अचल म्हणजे कोणती मालमत्ता, मुव्हेबल प्रॉपर्टी किंवा इमुव्हेबल प्रॉपर्टी, दुसऱ्या व्यक्तीला कोणताही मोबदला न घेता स्वइच्छेने व पसंतीने देणे म्हणजेच बक्षीसपत्र होय. बक्षीसपत्रामध्ये ह्या प्रमुख तरतुदींचे अटींचे पालन केले तर भविष्यात बक्षीसपत्राला कोणीही चॅलेंज करू शकणार नाही आणि भविष्यात जर का कोणी बक्षीसपत्राला त्या चॅलेंज केलं तरी त्याच्या हाती कोणतंही फळ लागणार नाही, कारण कायदेशीर बाजूने तुमचं बक्षीसपत्र हे भक्कम असेल, त्यामुळे कोणीही त्याला चॅलेंज केलं तरी त्याच्या हातात असफलता येईल. आता आता बक्षीसपत्राच्या प्रमुख अटी कोणत्या, तर नंबर एक, बक्षीसपत्र देणारा व्यक्ती हा सदर मालमत्तेचा कायदेशीर मालक असणे आवश्यक असते. जर एखादी व्यक्ती त्या प्रॉपर्टीची कायदेशीर मालक नसेल तर ते बक्षीसपत्र कोर्टात चॅलेंज केलं जाऊ शकतो. त्यामुळे त्या मालमत्तेचा कायदेशीर मालक असणे म्हणजेच त्याचं सातबाराला नोंद असणे, त्याचा कब्जा असणं हे तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. नंबर दोन, बक्षीसपत्र हे स्वइच्छेने व कोणत्याही दबावाशिवाय दिले गेले पाहिजे. म्हणजे बक्षीसपत्र करताना त्या व्यक्तीवर कोणताही दबाव नसला पाहिजे आणि त्याने स्वतःच्या इच्छेने दिलं पाहिजे, प्रेमाने दिलं पाहिजे. आता सपोज बक्षीसपत्र केलं आणि ती व्यक्ती त्या दबावाखाली असली आणि तसं बक्षीसपत्रात ते दिसून आलं तर तुमचं बक्षीसपत्र रद्दही होऊ शकतं. नंबर तीन, बक्षीसपत्र स्वीकारणारा हा जिवंत व्यक्ती असायला पाहिजे. आता मेलेल्या व्यक्तीला तर बक्षीसपत्र कोणीही देऊ शकत नाही, कारण जी व्यक्ती अस्तित्वात आहे त्याच व्यक्तीला बक्षीसपत्र हे दिलं जातं. आता भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठचे कलम सतरानुसार स्थावर मालमत्ता असल्यास नोंदणी बक्षीसपत्र नोंदणी करणे बंधनकारक असते. रजिस्ट्रेशन केलेल्या बक्षीसपत्राला कधीही कुठलीही अडचण येत नाही. त्यामुळे शक्यतो रजिस्ट्रेशन बक्षीसपत्र हे नोटराईज न करता रजिस्टर कार्यालयात जाऊन बक्षीसपत्र रजिस्टर करून घेणेच जास्त चांगले आणि सोयीचे आहे. आता ज्यांनी बक्षीसपत्र करून दिले आणि ज्यांना बक्षीसपत्र मिळाले, आता ज्यांना बक्षीसपत्र मिळाले त्यांना तर काही अडचण नाही. बक्षीसपत्र ह्या कायदेशीर तरतुदीचे अटीचे पालन करून त्यांनी बक्षीसपत्र केले आणि त्यांचं सातबाराला त्या बक्षीसपत्रानुसार नावही लागले. पण ज्यांनी बक्षीसपत्र करून दिले त्यांना जर का अडचण आली भविष्यात तर, किंवा त्यांना परत वाटलं की हे मी बक्षीसपत्र करून फसलो तर त्यांनी काय करायचं, तर बक्षीसपत्र करताना त्यामध्ये काही विशिष्ट अटी नमूद केल्या तर जास्त चांगलं. उदाहरणार्थ एखादे आई वडील असतील किंवा एखादा पालक असेल किंवा काका मामा कोणी असेल जे बक्षीसपत्र त्या आपल्या सहहिस्सेदाराला आपल्या त्या प्रेमळ प्रेमापोटी त्या व्यक्तीला देत असेल, त्यांनी अवश्य त्यात नमूद केलं पाहिजे की हा भविष्यात माझा सांभाळ करणार आहे, हा भविष्यात माझी काळजी घेणार आहे. आता ह्या अटीचं जर का पालन नाही केलं, आता ही अट बक्षीसपत्रात नमूद करणं आवश्यक आहे. हे कुणी बक्षीसपत्र करून देणाऱ्या व्यक्तीने जर का त्याने तसं केलं आणि उद्या भविष्यात त्या बक्षीसपत्र करून घेणाऱ्या व्यक्तीने त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं किंवा त्याला घरातून हकलून दिलं तर ती व्यक्ती त्या बक्षीसपत्रातील तरतुदीच्या अटीचे पालन न केल्यामुळे बक्षीसपत्र चॅलेंज करू शकते कोर्टात आणि बक्षीसपत्र ते रद्द करून घेऊ शकते. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणताही दस्त हा बक्षीसपत्राचा असो किंवा कोणताही दस्त असो, तो खरा की खोटा हा ठरवण्याचा अधिकार फक्त कोर्टाकडे आहे. त्यामुळे अशा वेळी त्या बक्षीसपत्राचा जो फेरफार झाला आहे, ज्याला बक्षीसपत्र दिलं आहे ते चॅलेंज न करत बसता, ते अपील न करत बसता सरळ कोर्टात कधीही दावा करून बक्षीसपत्र रद्द करून घेणं चांगलं. आता बक्षीसपत्रावर टॅक्स लागतो का? तर हा, जर बक्षीसपत्र हे मुलगा मुलगी, पती व पत्नी यांना दिलं असेल तर ते करमुक्त असू शकतं, पण काही विशिष्ट परिस्थितीत बक्षीसपत्रावर इन्कम टॅक्स ॲक्ट कलम छप्पन्न दोन दहा नुसार कर लागू शकतो. आता बक्षीसपत्र तयार करताना बक्षीसपत्र तयार करण्यापूर्वी ही सर्व माहिती अवश्य घ्यावी. म्हणजे बक्षीसपत्र ज्या दिवशी दस्त कार्यालयात करायचं असेल त्या दिवशी तुमचा गडबड गोंधळ उडणार नाही. नंबर एक, बक्षीसपत्रामध्ये बक्षीसपत्र देणारा व घेणारा यांचं संपूर्ण नाव, वय, पत्ता वय पत्ता हे सर्व व्यवस्थित एका कागदावर लिहून घ्यावं. नंबर दोन, बक्षीसपत्र करण्यात येणाऱ्या मालमत्तेचा संपूर्ण तपशील लिहावा, म्हणजे मालमत्तेची ओळख पटण्यास मदत होते. नंबर तीन, बक्षीसपत्र करण्याचं कारण तेही अवश्य त्यात नमूद करावे. म्हणजे बक्षीसपत्र का करावं लागतं, प्रेमापोटी, स्नेहापोटी, जबरदस्तीने बक्षीसपत्र करत आहे असा उल्लेख चुकून जरी त्यात आला किंवा बळजबरीने उल्लेख करत आहोत असा जरी उल्लेख आला तरी भविष्यात तुमच्या बक्षीसपत्राला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे बक्षीसपत्राचे कारण अगदी विचारपूर्वक आणि व्यवस्थित लिहावं. आणि नंबर चार, साक्षीदारांचं नावं व सह्या. आता साक्षीदारांचं संपूर्ण व्यवस्थित नाव वगैरे सगळं लिहा, कारण ज्या दिवशी बक्षीसपत्र करायचं असतं त्या दिवशी दस्त कार्यालयात एक साक्षीदार मातीला गेलेला असतो आणि एक साक्षीदार लग्नाला गेलेला असतो. त्यामुळे ह्यापूर्वीच आणि मग ते काय होतं, परत ते पान बदलावं लागतं, परत ती गडबड होते आणि परत नवीन साक्षीदार बघावे लागतात आणि दस्त करताना दस्तचं परत ते पान चेंज करावं लागतं. त्यामुळे पहिल्यांदा साक्षीदार व्यवस्थित त्या दिवशी उपलब्ध आहेत का, त्यांची नावं, त्यांची सर्व माहिती व्यवस्थित घ्यावी. नंबर पाच, बक्ष बक्षीसपत्र बक्षीसपत्रासाठी आवश्यक असणारी स्टॅम्प ड्युटी व इतर कागदपत्र त्याची आधीच सगळी जुळणी करून ठेवावी. म्हणजे ज्या दिवशी दस्त कार्यालयात जाऊन बक्षीसपत्र करणार असाल त्या दिवशी तुमची तारांबळ उडणार नाही आणि तुमचा बक्षीसपत्र व्यवस्थितरित्या पार पडेल. वरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, केवळ हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता, सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.